दहशतवादाला पाठीशी घालणाऱ्या पाकिस्तानचा आता आणखी एक प्रताप समोर आलाय. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. या दहशतवादी अड्ड्यांचं पुनर्वसन करण्याची घोषणा आता पाकिस्तानने केली आहे. यामध्ये जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा आणि हिजबुल मुजाहिदीनच्या दहशतवादी छावण्यांचा समावेश आहे. त्यासोबतच मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना एक कोटी रुपयांची भरपाई दिली जाईल व जखमींना दहा ते वीस लाख पाकिस्तानी रुपये देण्याची घोषणाही पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी केली आहे. जागतिक बँकेनं दणका दिल्यानंतर पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने कर्ज मंजूर केलंय. दोन पॉईंट तीन अब्ज डॉलर्स रुपये इतके इतकी रक्कम या कर्जाची आहे. हे कर्ज मंजूर होताच पंतप्रधान shehbaz sharif यांनी हा पैसा पाकिस्तानातल्या जनतेच्या विकासासाठी खर्च करण्याऐवजी भारताच्या हल्ल्यात नुकसान झालेल्या जैश ए मोहम्मद सोबत इतर दहशतवादी संघटनांना pakistan मदत करणार आहे. त्यामुळे पाकिस्तानचे मंत्री ख्वाजा आसिफ यांनी केलेला पाकिस्ताननं दहशतवाद्यांशी असलेले संबंध तोडल्याचा दावा फोल ठरलाय. याचबरोबर operation sindoorमध्ये masood azharच्या कुटुंबातील चौदा दहशतवादी मारले गेलेत. त्यामुळे pakistan सरकार त्याच्या कुटुंबाला चौदा कोटी रुपये भरपाई म्हणून देणार आहे. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांसाठी घर बांधणं, त्यांच्या मुलांची काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि सरकार ही जबाबदारी पार पाडेल, असंही पाकचे पंतप्रधान shehbaz sharif म्हणाले आहेत. Mumbai Tak bureau report.